एक नया इतिहास लिखेंगे।
गो. नमस्कार मित्रांनो, हे आहे Lokjagar India आणि मी आहे डॉक्टर अशोक राणा. भूतांच्या भेटीगाठी हा आपला कार्यक्रम आज मालेगाव येथील भुईकोट किल्ल्यावर सुरू झाला आहे. हा भुईकोट किल्ला साधारणतः सतराव्या अठराव्या शतकाच्या दरम्यान तयार झालेला आहे आणि भारतातला सर्वात आधुनिक जो किल्ला आहे त्या किल्ल्यापैकी एक आहे. या किल्ल्यावर ज्या लढाया झाल्या त्या लढ्यामध्ये ज्या प्रकारे युद्धतंत्र वापरलं गेलं त्याचा एक आदर्श नमुना हा किल्ला आहे. यामध्ये जे जंग्या असतात किल्ल्यांना, त्या जंग्यांना विशिष्ट कोणामध्ये काही छिद्र केले असतात. बाहेरून येणाऱ्या शत्रूला मारा करण्याकरता या जंग्यातून एक किंवा दोन लोकसुद्धा शत्रूशी सामना करू शकतात. तर किल्ले किंवा वाडे किंवा पडकी घरं किंवा काही चौरस्त्यावर काही भूतं असतात अशी एक समजूत आहे. तर जखीण नावाचं एक भूत हे अशा तऱ्हेने वाड्यामध्ये किंवा किल्ल्यामध्ये असते असं मानलं जातं. कोकणामध्ये या सोळा प्रकारच्या भूतांच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. फोकलोर ऑफ कोकण या ग्रंथामध्ये अँथोवेन यांनी ती यादी दिलेली आहे. पुढे भालचंद्र आकलेकर यांनी कोकणचा सांस्कृतिक इतिहास या त्यांच्या ग्रंथामध्ये या भूतांची यादी दिली आहे. आपण यापूर्वी पाहिलं की भूत नावाची गोष्ट अस्तित्वात नसते. मेलेल्या लोकांचं भूत होत असं म्हटलं जातं, पण ते अजून सिद्ध झालं नाही आणि सिद्ध होण्याची शक्यताही नाही. आपण भूतांच्या जातीवर काही माहिती पाहिली होती, त्यातल्या त्यात कोकणातल्या भूतांवर एक भाग पाहिला होता. या भागामध्ये जखीणवर आपण जास्त चर्चा करतोय की जखीण शब्दाचे जे अनेक अर्थ आहेत. जखीण शब्दाचा एक अर्थ खजिना असा होतो. पडक्या वाड्यामध्ये कुठेतरी खजिना असतो असं एक मानलं जातं आणि त्या ठिकाणी त्या खजिन्याचं रक्षण करण्याकरता जी काही आत्मिक शक्ती किंवा दैवी शक्ती किंवा चमत्कारिक शक्ती काम करते त्या शक्तीला जखीण म्हटलं आहे. हे जखीण शब्द त्याही अर्थाचा आहे आणि जादू टोण्यासाठी काही शक्ती वापरण्यात येतात त्यांनाही जखीण म्हटलं आहे. पण हा जखीण जो शब्द आहे तो प्राकृत जख्ख शब्दापासून आलेला आहे आणि जख्ख शब्द जो आहे तो विद्वान, वृद्ध, ज्ञानी अशा व्यक्तीसाठी वापरला गेला आहे. आपल्याकडे खप्पड, जख जख्ख, जीर्ण झालेला, जर्जर या अर्थाचा हा शब्द मराठीच्या शब्दकोशात आपल्याला दिसतो, पण त्याचा मूळ तो अर्थ नाही आहे. या जख्ख शब्दापासून यक्ख शब्द तयार झाला आणि यक्ख शब्दाचा यक्ष. यक्ष शब्दाचा शब्दशः अर्थ जो पूजा करणारे, अर्थात पूजा करणारे लोक आणि यज्ञ करणारे लोक, अशा प्रकारच्या दोन संस्कृती फार पूर्वीपासून चालत आल्या आहेत. या परस्पर विरुद्ध संस्कृती आहेत. यज्ञ संस्कृतीचे जे समर्थक आहेत त्या लोकांनी यक्ष संस्कृतीला हीन ठरवण्याकरता त्यांची बदनामी केली. त्या बदनामीला जखीण हा शब्द कारणीभूत झाला आणि हा जो शब्द आहे तो यक्षिण या शब्दापासून झाला आहे. यक्षाची स्त्री असाही तिचा अर्थ होतो. आणि मराठीमध्ये डाकीण हा एक शब्द आहे आणि हिंदीमध्ये डायन नावाचा शब्द. एखाद्या स्त्रीला मारायचं असेल कोणत्याही कारणाने तर तिला डायन ठरवून मारण्याची प्रथा आपल्याकडे गुजरातच्या बॉर्डरवरच्या काही डांग नावाचा जो भाग आहे त्या ठिकाणी आहे, नंदुरबारकडे आहे, गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा विदर्भाच्या हा प्रकार आपल्याला सापडतो आणि बिहारच्या किंवा झारखंडच्या सिंहभूम जिल्ह्यामध्ये अशा तऱ्हेने अनेक स्त्रियांना डायन ठरवून मारण्यात आलाय. पण हे कितपत योग्य आहे? म्हणजे एखादा सूड उगवायचा असेल तर त्याला एखादा शब्द वापरायचा आणि त्याला मारून टाकायचं, मारण्याकरता निमित्त शोधायचं आणि त्याला धर्मशास्त्राचा आधार दिला गेला आहे. कारण जी वैदिक धर्मशास्त्र आहे त्यामध्ये डाकीण किंवा यक्षिण ही बदनाम केली आहे. भागवत सारखा जो ग्रंथ आहे, भागवत हा कृष्ण भक्तीचा ग्रंथ मानला जातो, पण त्यात जी राक्षसांची यादी दिली आहे किंवा भूतांची यादी दिली आहे, पहिल्या क्रमांकावर डाकिनीचा उल्लेख आहे. आणि पुढल्या काळामध्ये किंवा भागवताचा जो काळ आहे, इसवी सनाचं पहिलं शतक, त्याच काळामध्ये वज्रयान पंथामध्ये डाकिनी नावाची एक मातृदेवता बौद्ध बौद्धांनी मानली. वज्रयान तंत्र साधनेमध्ये नेपाळ किंवा तिबेटमध्ये तिची आजही पूजा होते. चीन किंवा जपान या बौद्ध राष्ट्रामध्ये सुद्धा आपल्याला डाकिनीच्या मूर्ती सापडतात. किंवा इकडे श्रीलंका आहे, ब्रह्मदेश आहे, थायलंड आहे की मलाया, मलेशिया या सिंगापूर, ज्या ज्या भागात बौद्ध धर्म पसरला त्या त्या ठिकाणी डाकिनीच्या मूर्ती आहेत. एकीकडे बौद्धांनी तिला पूजनीय ठरवलं तर दुसरीकडे वैदिकांनी तिला हीन ठरवलं आणि मारण्याकरता निमित्त ठरवलं. अशा प्रकारच्या डाकिणीची माहिती आपण या ठिकाणी थोडक्यात पाहिली. या ठिकाणी आपण थांबायला हरकत नाही. पुढची माहिती आपण पुढल्या भागात पाहू.
एक नया इतिहास लिखेंगे.